मन में जीते जीत, मन में हारे हार, जो हारे बिन लढे उस पे है धिक्कार. मित्रांनो, नुकताच छावा मूव्हीमधला हा प्रेरणादायी डायलॉग आपण ऐकतो आणि आपल्याला काहीतरी एक प्रेरणा सुचते. आत्ताचा यूपीएससीचा निकाल लागला आणि आपल्या गावखेड्यातील ज्याचा पालावरती सत्कार होत होता असा एक मेंढपाळाचा तरुण त्या परीक्षेमध्ये 551वी रँक मिळवतो आणि तो सध्या भारतात व्हायरल होतोय. त्याचीच कहाणी आज आपण ऐकणार आहोत. मित्रांनो नमस्कार. यूपीएससीचा निकाल लागला. एक मेंढ्या चारणारा तरुण बिरदेव सिद्धाप्पा ढोणे, जन्मगाव यमगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. कपाळाला भंडारा आणि पालावर होत असलेला सत्कार, हा फोटो संपूर्ण भारतभर व्हायरल झाला आणि सुरू झाली चर्चा ते बिरदेव ढोणेची. महाराष्ट्रात सध्या सोशल मीडियावर अनेक गोष्टी व्हायरल होतात. चंगड्या बोले कुहू, भोंगळ्या बोले भो, रस प्यायला इनाम आहे, ह्या गोष्टी व्हायरल होत असतानाच अचानक यूपीएससीचा निकाल लागतो आणि मेंढपाळाचा तरुण भाई भंडारा वडलेला, त्याचा त्या पालावर होत असलेला सत्कार आणि एकंदरीत महाराष्ट्रातलं शैक्षणिक वातावरणच बदलून गेलं. महाराष्ट्रातला एकही माणूस असा नसल की गावखेड्यातला की त्याचा फोटो त्यानं त्याच्या स्टेटसला किंवा सोशल मीडियावर शेअर करून या बिरदेव ढोणे यांचं अभिनंदन कौतुक केलं नसेल, असा एकही माणूस महाराष्ट्रात सापडणार नाही. याचं कारण बिरदेवाची कामगिरी तशीच होती. बिरदेवाचा जो संघर्ष होता तो संघर्ष अतिशय शहारे आणणारा त्यांचा संघर्ष होता. नुकत्याच बिरदेवच्या काही मुलाखती व्हायरल झाल्या आणि त्यांनी त्याच्या संघर्षाची कहाणी लोकांच्या समोर मांडली. त्यावेळी कळलं की बिरदेवानं भारतामध्ये 551वी रँक कशी मिळवली आणि ती 551वी रँक मिळवताना काय संघर्ष केला. तसा बिरदेव शालेय जीवनामध्ये हुशार असल्याचं त्याच्या 10वी आणि 12वीच्या मार्कावरूनच लक्षात येतं. 86 मार्क त्याला 12वीला होते, 96 मार्क असे काहीतरी मार्क त्याला 10वी आणि 12वीच्या पिरियडमध्ये होते. त्यामुळं नक्कीच तो हुशार असणारच आणि त्या हुशारीच्या जोरावरच तो महाराष्ट्रातलं नामांकित किंवा भारतातलं नामांकित COEP या अभियांत्रिकी महाविद्यालयाला सुद्धा नंबर मारू शकला. त्यामुळे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तशा पद्धतीचा तो हुशार होता. परंतु हुशार असणारा मुलांना काय वातावरण मिळतं किंवा त्याला कशा पद्धतीचे मित्र मिळतात हेही त्याचं भविष्य ठरलेलं होतं.
नक्कीच त्याच्या काही इंटरव्ह्यूमध्ये त्याने सांगितलं की प्रांजल पाटील किंवा निशांत देशमुख अशी काही त्याची जी मित्रपरिवार लाभला, त्या मित्रपरिवारामुळं त्याचं जे काही एकंदरीत वातावरण बनलं, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे आवश्यक असतं ते वातावरण त्याला मिळालं. खरी संघर्षाची गरज होती तो म्हणजे पैसा. त्याच्या ह्या गोष्टी जरी अनुकूल असल्या तरी पैशाची जी बाजू होती ती मात्र त्याच्याकडे प्रतिकूल होती. कारण घरचं गरिबी होती, वडिलाचा संघर्ष होतं, वडील मेंढपाळ होते, तोही शालेय जीवनामध्ये वडिलांना साथ देणारा, दोन भाऊ एक बहीण, बहिणीचं 12वी नंतरच लग्न झालेलं. भावांची इच्छा स्पर्धा परीक्षेद्वारे फौजदार व्हायची असती, परंतु पैशाअभावी असलेली प्रतिकूल परिस्थिती यामुळे तो फौजदार न होता स्पर्धा परीक्षेच्या भरतीच्या माध्यमातून देशाच्या सेवेसाठी सैन्यामध्ये भरती झालेला असतो. आणि इथंच थोडी पैशाची प्रतिकूलता बिरदेवसाठी निर्माण होती. तसेच त्याचे काही मित्रांच्या कुटुंबीय सुद्धा त्याला पैशाची मदत करतात आणि तो त्याच्यातलं सुप्त गुण ओळखून दिल्लीला अभ्यास करतो. त्यानं सांगितलेलं आहे, मी माझी सेल्फ स्टडी करून सुद्धा हे करू शकत होतो, परंतु मी हा कोर्स करण्याचा, दिल्लीला जाऊन हा कोर्स करण्याचा निर्णय घेतला, कारण गेलेली वेळ पुन्हा मिळणार नाही. मला त्यावेळी पस्तावा यायला नको की मी त्यावेळी कोर्स केला असता तर बरं झालं असतं, त्यामुळं गेलेली वेळ पुन्हा येणार नाही, म्हणून मी ते कोर्स केला आणि नंतर सेल्फ स्टडी करून हे त्यानं मिळवलेलं आहे. हे त्याच्या संघर्षाचं आहे. म्हणजे आज आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाचा, केवळ ते अभ्यास करणाऱ्याच तरुणांचा, स्पर्धा परीक्षा देणाऱ्याच तरुणांचा नव्हे, तरी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाचा युथ आयकॉन हा बिरदेव ढोणे असणार आहे. कारण त्याची जी संघर्षाची कहाणी आहे तीच मुळात प्रत्येकाला अंगावर शहारे आणणारी तर आहेच आहे, प्रत्येकाला प्रेरणा देणारी स्टोरी त्याची आहे. त्याच्यामुळं खरं तर आता बिरदेव गरिबीतून पुढे आलेला आहे, मातीशी नाळ जोडणार आहे. निकाल लागलेला असताना तो सुद्धा तो कर्नाटकामध्ये वडील आजारी आहेत म्हणून वडिलाचा जो व्यवसाय आहे मेंढपाळाचा, तो मेंढपाळाचं काम करत होता. ते करत असतानाच मित्राचा, देशमुख नावाच्या मित्राचा किंवा प्रांजल पाटलांचा त्यांना फोन आला 2:30 वाजता की निकाल लागला बिरदेव आणि 251वी रँक तू मिळवलेली आहेस. हे सगळं त्याला त्याचं काम करत असताना समजलेलं आहे. सगळं असताना ह्या गोष्टी म्हणजे मातीशी नाळ जोडणारा हा जो तरुण आहे, यांच्याकडून आता भविष्यात अशीच देशाची सेवा घडावी, प्रेरणादायी प्रवास त्यांचा जे काही तरुण आहे त्या तरुण युथ आयकॉन आहेत त्यांना मिळावा आणि या गोष्टीसह त्यांना देशाच्या सेवेसाठी एकदा आपण पुन्हा एकदा शुभेच्छा देऊ. त्यांच्या हातून देशाची सेवा घडू, त्यांच्या जे काही मातीशी जोडलेल्या लोकांची सेवा घडू, अशाच आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊ. आणि